भावानो, कसे हो सगळे? ते आता कोलंबीचा सीझन चालू झाला आहे आणि मी तुमच्यासाठी घेऊन येणार आहे ते म्हणजे कोलंबीचे सुके A1 quality चे सोडे. हे बघा, माझ्या मागे कोलंबीची शॉर्टिंग होताना दिसते तुम्हाला. आणि आलोय ते म्हणजे आज आपण कोलंबी मासेमारीला. आता तुम्हाला जिवंत जिवंत कोलंबी दाखवतो. हे बघा, या बाजूला कोलंबीची शॉर्टिंग चालू आहे मित्रांनो. आणि हीच कोलंबी आपण किनाऱ्यावर नेऊन क्लीन करणार आहोत आणि त्याच्यापासून तयार होणार आहेत ते म्हणजे कोलंबीचे A one quality चे सुके सोडे. आणि हे जर तुम्हाला A one quality चे कोलंबीचे सुके सोडे ऑर्डर करायचे असतील तर स्क्रीनवर माझा नंबर दिलाय, व्हॉट्सअप नंबर, त्यावर फक्त हाय टाका, बाकीचे सर्व डिटेल तुम्हाला मिळून जातील. आणि महाराष्ट्रातून जर तुम्ही ऑर्डर करताय कुठूनही तर तुमच्या घरपोच होम डिलिव्हरी एकदम फ्री. फक्त महाराष्ट्राच्या जर बाहेरून ऑर्डर करताय तर तुम्हाला डिलिव्हरी चार्जेस लागतील. जय आगरी कोळी.